Welcome मित्रांनो, North Publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही बेरजेचे आणि वजाबाकीचे नियम बघणार आहे. तर हे नियम असे आहेत की जे तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये वेगळ्या प्रकारचे गणित सोडवताना, त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचं गणित सोडवताना तुम्हाला हे उपयोगी ठरू शकतात. आणि हे जर गणित जर माहीत असेल तर तुमची हे जर नियम जर तुम्हाला माहीत असतील तर बऱ्यापैकी तुमची गणित जी चुकत होती अगोदर ती तुमची गणित आता इथून पुढे चुकणार नाही. तर ठीक आहे, पहिला नियम बघूया आपण. तर 7 अधिक 2 हे काय, याचं उत्तर 9 येणार आहे, हे काय सगळ्यांना माहीत असणार आहे. दुसरा बघा, वजा 7 अधिक 2, वजा 7 अधिक 2. तर आता ह्यामध्ये कसं करणार बघा, वजा अधिक जर असेल तर वजा अधिक असेल तर काय होणार आहे, तर वजाबाकी होणार, अधिक वजा असेल तर वजाबाकी होणार. वजाबाकी झाल्यानंतर काय होणार, 7 वजा 2, 7 मधून 2 गेले किती राहिली, 5 राहिली. आणि चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे कोणतं चिन्ह येणार बघा, 7 आणि 2 मध्ये मोठी संख्या आहे 7 आणि 7चं चिन्ह काय वजा आहे, तर मग याचं उत्तर येणार वजा 5. तिसरा नियम बघूया आपण, वजा 7 आहे आणि वजा 2 आहे. तर आता बघा इथं दोन्ही ठिकाणी वजा वजा चिन्ह असेल, असं जर आलं तर काय होणार, तर बेरीज होणार. बेरीज म्हणजेच काय, इथं आपण 7 अधिक 2 बरोबर 9 केलं, तसंच इथं काय येणार वजा 7 वजा 2 म्हणजे बेरीज होणार, म्हणजे बेरीज होणार 9 येणार. आता आपण चिन्ह बघूया कोणतं त्याचं, तर दोन्हीकडे वजा आहे किंवा ह्याच्याप्रमाणे तुम्ही इथं जरी नियम लावला तरी चालते की जी संख्या मोठी त्या संख्येचं चिन्ह येणार, म्हणजेच काय येणार वजा 9, वजा 9 इथं उत्तर येणार. पुढचं बघा, वजा 2 अधिक 7. आता काय झालं, ह्याच्यासारखंच आहे पण काय झालं, चिन्ह अधिक चिन्ह इकडे होतं ते 7ला गेलं आणि वजा चिन्ह होतं ते 2ला गेलं. वजा 2 अधिक 7 यामध्ये पण काय झालं, याच्याप्रमाणेच होणार, वजा अधिक म्हणजे काय वजाबाकी होणार. वजाबाकी झाल्यानंतर 7 मधून 2 गेले किती राहिले 5. आता चिन्ह बघा, चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठी संख्या कोणती तर 7 आहे आणि 7चं चिन्ह काय अधिक आहे, म्हणजेच काय याचं उत्तर अधिक 5 किंवा नुसतं 5 येणार. आता पाचवा नियम आहे आपला, 0 अधिक 7. 0 अधिक 7 काय येणार, याचं उत्तर येणार आहे 7. 0 अधिक 7 काय येणार आहे 7. हे तुम्हाला बऱ्यापैकी माहित असणार आहे. आता यातला सहावा नियम बघा, 0 वजा 7. आता हा नियम बऱ्याच जणांना माहित नसणार आहे, हा नियम माहित असेल, हे 2 3 आणि हा नियम बऱ्याच जणांना माहित नसणार आहे. 0 वजा 7, 0 वजा 7 मध्ये काय होणार, तर तुम्हाला याचं उत्तर काढण्यासाठी तुम्हाला 0 काय करायचं आहे, झाकायचं आहे. 0 झाकल्यावर काय आलं उत्तर वजा 7, तर हे काय असणार आहे माझं उत्तर वजा 7. तर सातवं, 7 वजा 0, 7 वजा 0. आता इथं पण काय करणार तुम्ही, 0 झाकणार, 0 झाकल्यावर उत्तर काय आलं 7, तर माझं उत्तर आलं 7. तर एवढे 7 हे बेरजेचे आणि वजाबाकीचे नियम होतील. हे जर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही लिहून घ्यायचे आहेत आणि यांचा काय करायचं आहे, वेगवेगळी गणितं घेऊन किंवा वेगवेगळे अंक घेऊन सराव करायचा आहे. तर तुम्हाला जर अंक जर पाहिजे असेल तर तुम्ही कोणते कोणते अंक घेऊ शकता, वजा 9 वजा 1 घेऊ शकता, दुसरं वजा 9 अधिक 1 घेऊन तुम्ही करू शकता, तिसरं 1 वजा 9, या प्रकारचे तुम्ही अंक घेऊन सराव करू शकता. या प्रकारचे गणित तुम्हाला वेगळ्या गणित सोडवताना वेगळ्या प्रकारे तुम्हाला अशा प्रकारचे गणित समोर येत असतात. त्यावेळी तुमचं काय होतं, कन्फ्युजन होतं की नक्की इथं काय करायचं, किंवा बरेच जण काय करतात, इथं काय करणार, 9 लिहून टाकणार पण इथं वजा चिन्ह द्यायचं त्यांचं विसरणार. तर हे जे नियम आहेत हे नियम सगळे तुम्ही लक्षात ठेवायचे आणि यांचा बघून आणि न बघता एकदा सराव करायचा आहे. ठीक आहे, आजचा जो आपला व्हिडिओ होता त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे MCQ आपण घेतलेलं नाहीये किंवा यामध्ये जे महत्त्वाचे जे नियम आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा केली, त्यामुळे हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे. कोणताही व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही पुढे कोणतीही चूक करणार नाही किंवा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजण्यामध्ये मदत होईल. किंवा एखादं गणित जर सांगितलं असेल तर ते गणित पूर्ण समजण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गणितासाठी किंवा बुद्धिमत्तेसाठी उपयुक्त असणारी जी स्पर्धा परीक्षेसाठी गणित आहेत ती तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारी गणित तुम्हाला आमच्या व्हिडिओ चॅनलवर पोस्ट होत असतात किंवा अपलोड केले जातात, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळेल. तर ठीक आहे, इथं आपला व्हिडिओ पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नियमाबरोबर भेटू.